शौचालय में लगे स्मार्ट सेंसर्स के पहुंच की जानकारी वाचक है। मोबाइल का संकेतों से पहचाना जा सकता है।
नमस्कार मित्रांनो, कोकणचा रायडरमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओच्या टायटलवरून तुम्हाला कळालंच असेल, तर ज्यांनी विमानाचा प्रवास केला नसेल त्यांच्यासाठी मी घेऊन आलो आहे माझ्या पहिल्या विमान प्रवासाचा व्हिडिओ. आणि ज्यांनी विमान प्रवास केलेला आहे त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ आवर्जून बघा, कदाचित त्यांना त्यांचा पहिला विमान प्रवास आठवेल. लांबचा पल्ला असल्याने कॅबवाल्यासोबत मी गप्पा मारत जात होतो.
यहाँ पे कुछ तो, ये साइड में कुछ तो ऐसा बाइक का कुछ तो सीन है, बाइक का या गाड़ी का कुछ तो सीन था. रात में भी लोग है यहाँ पे.
मी निघालो होतो दिल्लीसाठी I M C इव्हेंटला, म्हणजे इंडिया मोबाईल काँग्रेस इव्हेंटला. माझी फ्लाईट ही सकाळची सातची होती, पण मला जायचे होते अंबरनाथवरून मुंबईच्या विमानतळावर, म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट terminal टूला. सातची फ्लाईट असल्याने दोन तास अगोदर तरी मला तिथे पोहोचायचे होते, म्हणजे पाचला तरी मला तिथे हजर राहणे गरजेचे. त्यासाठी मला रात्री तीन वाजता अंबरनाथ सोडावे लागणार होते. पण एवढ्या लेट रात्री कॅब मिळणार नसल्याने मला रात्री साडे अकरा वाजता कॅब बुक करावी लागली. जीवनात पहिल्यांदा एवढे मोठे आणि आकर्षक असे टर्मिनल मी बघत होतो. इतर वेळी न्यूज चॅनल किंवा सेलिब्रिटी लोकांच्या व्हिडिओमध्ये मी ही जागा बघायचो, पण आज साक्षात खरोखर डोळ्यासमोर मी त्या जागेवर होतो. पहिल्यांदा विमान प्रवास करत असल्याने मी यूट्यूबवर सर्व प्रोसेस बघून आलेलो, विमानतळावर प्रवेश केल्यापासून ते विमानात बसेपर्यंतची. टॅक्सीमधून उतरल्या उतरल्या सामान गेटपर्यंत नेण्यासाठी ही ट्रॉली घेऊ शकतो. तसंच मी सुद्धा माझी बॅग त्या ट्रॉलीमध्ये ठेवली आणि एअर इंडियाच्या गेटसाठी निघालो, कारण माझं तिकीट एअर इंडियाचं होतं. यूट्यूबमध्ये बघितल्याप्रमाणे मी माझ्या बोर्डिंग पासची प्रिंट घ्यायला या किऑस्क मशीनवर आलो. तिथे आपल्याला पी एन आर नंबर टाकावा लागतो, जो आपल्याला ऑनलाईन किंवा आपण जिथून तिकीट काढलेले असते तिथून मिळून जातो. माझं तिकीट हे ट्रॅव्हल एजन्सीने काढलेले होते. त्यांच्या पी डी एफ फाईलमध्ये मला माझा पी एन आर नंबर मिळालेला. आपल्याला पंधरा किलोची मोठी बॅग आणि सात किलोची छोटी बॅग अलाउड असते. एक्स्ट्रा वजन असल्यास तसे चार्जेस भरावे लागतात. मोठी बॅग आपण आपल्यासोबत घेऊन जाऊ शकत नाही, त्यासाठी टॅग काढावा लागतो आणि ती बॅग जमा करावी लागते बॅगेज काउंटरवर. आणि विमानातून उतरल्यानंतर आपल्याला नंबरप्रमाणे ती बेल्टवर मिळून जाते. तर मी बोर्डिंग पासच्या ऐवजी बॅगेजचे टॅग काढून घेतले.
ही आहे छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टची एक छोटीशी छवी. सध्या पावणे चार वाजलेले होते आणि बॅगेजची एंट्री चार वाजता चालू होणार होती. तोपर्यंत मी महाराष्ट्राची हास्य जत्रा बघत बसलो होतो. एकदा इकडच्या टॉयलेटचा व्ह्यू सुद्धा बघून घ्या. डिस्प्ले स्क्रीनवर अशा प्रकारे आजच्या सर्व फ्लाईटचे स्टेटस दिलेले असतात, म्हणजे जर कोणते विमान रद्द किंवा उशिरा येणार असेल तर इथे दिसले जाते. आपली फ्लाईट होती A I two four two four दिल्लीची, जी सातला येणार होती, ज्याची बॅगेज एंट्री म्हणजे मोठीवाली बॅग जमा करायची प्रोसेस चालू झाली होती. मी माझा बोर्डिंग पास प्रिंट करून घेतला, माझा पहिला बोर्डिंग पास. सिक्युरिटी चेकिंग नंतर आपल्याला बोर्डिंगसाठी एंट्री मिळते आणि जसे मॉलमध्ये आपल्याला काहीसं बघायला मिळतं त्याच प्रकारे इथे सुद्धा पाहायला मिळते. ही आहे वोल्वोची एक्स थर्टी, जी आपल्या भारतामध्ये सप्टेंबरमध्येच लॉन्च झालेली आहे. बॅगेज एंट्रीची आणि सिक्युरिटी चेकिंगची व्हिडिओ अलाउड नसल्याने ते दाखवता आले नाही, पण हा आतमधील नजारा तर आपण बघू शकतो. बोर्डिंग गेट हे खूपदा लांब असतात, त्यामुळे आपले कष्ट वाचवण्यासाठी हे रनिंग बेल्ट आहेत, ज्यावर आपण उभे राहून आरामात जाऊ शकतो. सुंदर नक्षी काम केलेले शॉप सुद्धा पाहायला मिळतात. मला लॉन्ज ॲक्सेस फ्री होता, जिकडे चांगल्या चांगल्या गोष्टी खायला मिळतात आणि फ्रीमध्ये वायफाय, पाणी, बसायला व्यवस्थित जागा अशी सोय असते. पण वेळ नसल्याने आणि डोळ्यावर खूप झोप असल्याने मी गेलो नाही, पण आपण रिटर्न येताना तिथे जाऊ. आपण पोहोचलो होतो आपल्या गेटजवळ, जे या भागातलं सर्वात लांबचं गेट होतं आणि माझ्यासमोर एक विस्ताराचं विमान नुकतंच लँड झालेलं होतं, ज्यातून प्रवासी बाहेर येत होते आणि आमचं विमान हे डाव्या बाजूच्या गेटजवळ येणार होतं. या विमानातील शेवटची सीट जी आहे ती माझी सीट आहे. फायनली मी माझ्या सीटवर येऊन बसलेलो. विमानामध्ये डायरेक्ट व्हिडिओ काढणे अलाउड नसते, बाकीच्या प्रवाशांना त्रास होऊ नये याची दखल घेतली जाते, पण आपण खिडकीतून बाकीचे व्हिडिओ तर घेऊ शकत होतो. तर मित्रांनो, फायनली आपण आता आकाशात भरारी घेणार होतो.
Good morning, ladies and gentlemen. Namaste, ji, Sat Sri Akal, Adab, and welcome to all the guests traveling with us on this Air India flight uh, A I two four two four morning services to National Capital New Delhi. I'm a captain for this flight. My name is Sumit Tomar. Is Kaustubh, Aarti, Aisha, Alia, and Samruddhi. Looking forward to the opportunity of providing you the highest level.
आपले विमान आता बोर्डिंग गेटमधून वेगळे झाले होते. समोरचा जो व्यक्ती आहे तो सिग्नलच्या मदतीने विमानाला मार्ग मोकळा असल्याचे दाखवतो. आपल्या अगोदर अजून एक विमान हे आपल्या बाजूला होते, जे आपल्या आधी भरारी घेणार होते. आपत्कालीन परिस्थितीमध्ये काय काय करावे याची एक झलक दाखवली जाते.
है। आपात स्थिति में फ्लश करने की फ्लॉसिंग Yashobhoomi.
आपल्याला टेक ऑफच्या आधी बेल्ट लावून घ्यावे लागतात. आपल्या पुढच्या चेअरच्या मागे जेवण आणि चहा ठेवू शकतो अशा प्रकारे सेटअप केलेला असतो. नंतर आपल्या मोबाईलला अडकवून मूवी पाहायचा असेल तर याचा उपयोग होतो आणि त्यात आपल्याला सेफ्टी इन्स्ट्रक्शन आणि काही मॅगझिन ठेवलेले दिसतात.
They are clearly identified by exit signs. In case of an emergency, flap and fluorescent strip lights will guide you to the nearest exit.
आप चाहें तो ऊपर लगी रीडिंग लाइट का उपयोग कर सकते हैं। धन्यवाद।
मित्रांनो, आपल्या टेक ऑफचा टाईम झालेला आहे आणि मुंबई आपण सोडणार होतो. पूर्ण प्रवासादरम्यान आपल्याला फोन एरोप्लेन मोडमध्ये टाकावा लागतो. जर आपल्याला काही एंटरटेनमेंटसाठी पाहायचं असेल तर आपल्याला वायफायसुद्धा प्रोव्हाइड केला जातो, ज्यामध्ये आपण मूवीज आणि काही सिरियलसुद्धा पाहू शकतो. ते आपल्याला येतानाच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, काही क्षणातच अख्खी मुंबई माझ्या डोळ्यासमोर होती. माझ्या लाईफमधला हा युनिक असा मोमेंट होता. मुंबईचा अख्खा समुद्र माझ्या डोळ्यांसमोर दिसत होता. आपण जवळपास ट्रोपोस्फेअर म्हणजे विमानाची उडायची जी हद्द असते त्याच्या वरच्या भागात होतो आणि जे ढग आपण खाली राहून पाहत असतो त्या ढगांच्या आरपार आज मी जात होतो. एक वेगळाच आणि आनंदमय असा अनुभव मला पाहायला मिळत होता. या क्षणाला तर असे वाटत होते की हा ढगांचा डोंगरच आहे. ते ढग एवढे दाट वाटत होते की आपण त्यावर चालू सुद्धा शकतो असा भास व्हायचा. एका फॅमिलीला सीट एक्सचेंज करायची होती आणि नशिबाने मला पुढची विंडो सीट मिळाली. यावेळी मला तर असे वाटत होते की थोड्या वेळाने आपण पृथ्वीच्या बाहेरच जाऊ. एक तास झाला होता आणि आपण थोड्याच वेळात दिल्लीला पोहोचणार होतो. दिल्लीच्या ढगांची चादर सुद्धा आपल्याला बघायला मिळते. असे भासत होते की तिथे ढगांची शेती चालू आहे आणि एका लाईनमध्ये ढगांची वाढ झाली आहे. वाटतायत ना बालिश बुद्धीचे विचार. जेव्हा आपण पहिल्यांदा असे काही बघतो तेव्हा आपली बुद्धी ही बालिशच होऊन जाते. पण वरून जाताना मला खूप सारे पाण्याचे सरोवर सुद्धा पाहायला मिळाले. कदाचित ते बिहार साईडचे असावेत. थोड्याच वेळात दिल्लीला आपण लँड करणार होतो आणि आपण इंदिरा गांधी एअरपोर्टवर उतरणार होतो. विमानातील सर्व प्रवासी बाहेर निघाल्यानंतर मला हे शूट करायला मिळाले. आपण दिल्लीला पोहोचून गेलो होतो. हे आहे दिल्लीचे इंदिरा गांधी विमानतळ.
आता वेळ झालेली आपली मोठी बॅग घेण्याची, जी आपल्याला अरायवल म्हणजे बाहेर पडताना शेवटी बेल्टवर मिळून जाते.
भाई रात में ही.
त्या बेल्टचा नंबर आपल्याला विमानात उतरताना सांगितला जातो आणि मला माझी बॅग सांगितलेल्या बेल्टवर मिळून गेली. आमची सर्व टीम एअरपोर्टच्या बाहेर अरायवल गेट नंबर टूच्या जवळ जमा झालेली आणि आम्हाला पहिले जायचे होते हॉटेलवर, जिथे बॅग जमा करून परत इव्हेंटच्या सेटअपसाठी यायचे होते. पण वेळेच्या अभावी आम्ही डायरेक्ट इव्हेंटच्या इथे जाण्याचे ठरवले. मग आम्ही मेट्रोचा पर्याय निवडला. न्यू दिल्ली ते yashobhoomi असा या मेट्रोचा पट्टा होता. इथे सुद्धा बॅग पूर्ण सिक्युरिटी चेक होऊनच बाहेर जाते. आम्हाला जायचं होतं yashobhoomi मेट्रो स्टेशनला. मेट्रोमध्ये सुद्धा आम्ही ज्या इव्हेंटला चाललेलो ते इव्हेंटचे पोस्टर पाहायला मिळाले. या मेट्रोमध्ये स्टेशन अजून किती लांब आहे ते सुद्धा या लाईट इंडिकेटरच्या मदतीने कळते. आपण आपल्या मोठ्या बॅग मेट्रोमध्ये अशा पद्धतीने ठेवू शकतो. थोड्याच वेळात आम्ही पोहोचलो yashobhoomi स्टेशनला आणि आमच्यासमोर होती साक्षात yashobhoomi, जिथे एल ई डीवर आपल्याला I M C इव्हेंटची जाहिरात दिसत होती. आम्ही सर्वजण आपल्या बॅग घेऊन आमच्या इव्हेंटच्या दिशेने निघालेलो. दर पाच मिनिटने आपल्या डोक्यावरून विमान जाताना दिसते, कारण इंदिरा गांधी एअरपोर्ट हे जास्त लांब नाहीये. फायनली आम्ही आमच्या इव्हेंटच्या जागेवर पोहोचून गेलो होतो. आता इव्हेंट सेटअपचा व्हिडिओ आपण पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पाहत रहा Kokancho Rider आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, काळजी घ्या.